भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे! रविंद्र चव्हाण साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. रविंद्र चव्हाण साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय! वंदे वंदे! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, वेंगुर्ल्यातून मी सुषमा खानोलकर बोलते. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री मागे मागे राहिलेले श्री रवींद्र चव्हाण यांची आज भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ही आमच्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याची साठी गौरवाची सुद्धा बाब आहे. त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी भरपूर काम केले आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना, पालकमंत्री म्हणून असताना त्यांनी भरपूर काम केलेले आहे आणि पुढच्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी मजबूत होण्यासाठी आणि जो विकास आपला भारतीय जनता पार्टीचा जो सर्वांगीण विकास आम्ही जो इच्छितो आहोत, तर त्याच्यासाठी त्यांची ही निवड पुढच्या काळात आम्हाला मार्गदर्शक ठरेल, लाभदायी ठरेल अशी मला आशा वाटते. धन्यवाद.
सिंधुदुर्ग जिल्हावासियांचा एक सुवर्ण दिन आज म्हणावं लागेल, कारण सिंधुदुर्गाच्या सुपुत्राला एका राष्ट्रीय पक्षाच्या प्रदेशाच्या अध्यक्षपदी निवड झाली, ही खरोखर एक गौरवशाली अशी गोष्ट आहे आणि सर्वांना अभिमानाची एक गोष्ट आहे. एक सर्वसामान्य युवा मोर्चाचा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीमध्येच प्रदेशाचा अध्यक्ष होऊ शकतो, हे एक जिवंत उदाहरण आपल्यासमोर दिसून आलं. खरोखरच माजी पालकमंत्री आणि आमचे सर्वांचे लाडके नेते माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांची आज प्रदेशाध्यक्षाची निवड झाल्यानंतर आज भारतीय जनता पार्टी वेंगुर्ल्याच्या कार्यालयामध्ये आज आपण हा जल्लोष साजरा केला होता. सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि खरोखरच भारतीय जनता पार्टीला पुन्हा म्हणजे चांगले दिवस आणि त्यापेक्षा जी आजपर्यंत जे काम केलेलं आहे त्यापेक्षा उत्तरोत्तर चांगलं काम त्यांच्या हातून घडेल अशी आम्हाला सर्वांना आशा आहे. धन्यवाद.
आज आपले रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणजे आमचे सिंधुदुर्गाचे सुपुत्र यांना आज प्रदेशाध्यक्ष म्हणून आज त्यांची निवड झाली आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी. चव्हाण साहेबांनी आजपर्यंत भरपूर कामासाठी निधी दिलेला आहे. आपल्या वेंगुर्ल्याच्या विकासात त्यांचा फार मोलाचा वाटा होता.
विकास कामात आणि आता ते परत प्रदेशाध्यक्ष झालेले, ही फार मोठी पोस्ट त्यांना मिळालेली आहे. आमच्या संपूर्ण वेंगुर्ल्यात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज भारतीय जनता पार्टी ही जोमाने कार्य करत आहे आणि त्यात आता अजून भर पडणार आहे, कारण चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष झाल्यामुळे आपल्याला आता मागे वळून बघायची गरज नाही. आपल्याला सिंधुदुर्गात पूर्ण भारतीय जनता पार्टीच सत्तेत आणायची आहे आणि जिकडे आपण जाऊ तिथे भारतीय जनता पार्टीच दिसली पाहिजे, हे त्यांचंच वाक्य आहे की 100% भाजप, प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः, ते अंगीकारत आहे आणि आम्ही सोबत त्यांच्यासोबत काम करायला एकदम उत्सुक आहोत आणि आम्हाला आमच्या संपूर्ण वेंगुर्ल्याच्या टीमकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा भावी वाटचालीसाठी.
एकच वादा, एकच वादा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.